मिशन अयोध्या राम मंदिर स्थापनेच्या वर्षपूर्तीचे औचित्य साधून चोवीस जानेवारीला चित्रपटगृहात. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या ऐतिहासिक निर्मितीनंतर भारतातील रुपेरी पडद्यावर प्रभू श्रीरामांची महिमा उलगडणारा पहिला चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मिशन अयोध्या या चित्रपटाच्या माध्यमातून अयोध्येतील प्रभू श्रीरामांना प्रेक्षकांना पाहण्याची संधी पहिल्यांदाच रसिक प्रेक्षक आणि महाराष्ट्रातील रामभक्तांना मिळणार आहे. अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मंदिराची स्थापना झाल्यानंतर भारतातील कोणत्याही चित्रपटाचे चित्रीकरण तेथे झालेले नसून ही संधी दिग्दर्शक श्रमे समीर रमेश सुर्वे आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरचे निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, सौ योगिता कृष्णा शिंदे त्यांच्या R K Yogini film production private limited निर्मित मिशन अयोध्या या चित्रपटाद्वारे उपलब्ध झाली आहे. भारतीय इतिहास, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा अभूतपूर्व संगम असलेल्या या चित्रपटामुळे प्रेक्षकांना प्रभू श्रीरामांच्या अयोध्येचं मनोहारी दर्शन या चित्रपटातून येत्या चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चित्रपटातील महाराष्ट्रातील चित्रपटगृहातून होणार आहे. आणि या चित्रपटाच्या विशेष प्रमोशनसाठी आज या चित्रपटाचे निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, सौ योगिता कृष्णा शिंदे, लेखक दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे, चित्रपटातील व्यक्तिरेखा छत्रपती शिवाजी विद्यालय छत्र संभाजीनगर या शाळेचे इतिहास विषयाचे शिक्षक अजित देशमुख सर यांची व्यक्तिरेखा साकारणारे निलेश देशपांडे आणि कारसेवक विचारे यांच्या भूमिकेतील डॉक्टर अभय कामत आणि अभिनेत्री तेजस्वी पाटील, सागर गुंजा, राम कोंडिलकर इत्यादी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi.